नमस्कार मंडळी, मेकॅनिकल इंजिनिअर शोमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. आज आपण एक नवीन लेख घेऊन येत आहोत ज्याचं नाव आहे जो थांबला तो संपला, एक काल्पनिक लेख. चला सुरू करूया आपल्या शोला. रात्रीचे 11:31 झालेत. पूर्णपणे गजबजलेले अपार्टमेंट एकदम शांतच झाले आहे. त्यामुळे दुसऱ्याच्या घरातील टीव्हीचा आवाजही स्पष्ट ऐकू येत आहे. हॉलमध्ये तसा अंधारच आहे. एकदम गडद रंगाचे पडदे असल्याने त्या खिडकीतून आत येणाऱ्या प्रकाशालाही आमची प्रायव्हसी भंग करता येत नाही. पण फेसबुक, गुगल, इंस्टाग्राम प्रायव्हसी भंग करतात ते सोडून द्या. घड्याळामधील तो काटा मात्र उगाचच आवाज करत आहे. आजकाल शांतता खूपच भयान वाटते आणि म्हणूनच की काय तो मी आहे अशा अर्थाने आवाज करत आहे. झोपेचा प्रयत्न करणारा मी त्याच्या टिकटिकबरोबर अंक मोजत कधी 600पर्यंत पोचलो कळलेच नाही. नाहीतर इतर वेळी मात्र अगदी 5 मिनिटे पण सरत नाहीत. माझा लहानपणापासूनचा सोबती, अगदी जेवणापासून ते अभ्यासापर्यंत असा हा माझा बेड. थोडं वय झाल्यामुळे कुरकुर करतोय. थोडं इकडं तिकडं झालं की लगेचच याची हाडी वाजायला लागतात. सुतार तर आजकाल कुठे मिळतच नाहीत. सगळेजण इंजिनियर्स होत आहेत वाटतं. त्यामुळे आता माझ्या या सोबत्याला सरळ गंगाच दाखवावी लागणार की काय काय माहिती. आईने लोखंडी दाराला कुलूप लावले, पण लाकडी दरवाजाची कडीनेही स्वतःला घट्ट बांधून घेतलं आहे. दरवाजाच्या मागे ते गेट या परीक्षेचा अभ्यास करताना सॉम आणि मॅथमॅटिक्सची सूत्रे लिहिलेली तक्ते चिटकवले आहेत. तयारी करताना आपोआप लक्ष जात असे, पण आता मात्र मुद्दामही जात नाही. आणि गेलेच तरी अजूनही एक तुटलेलं स्वप्न इतकंच मानून मी पुढच्या कामाला लागतो. कारण जो थांबला तो संपला, जो थांबला तो संपला. तर मंडळी, कसा वाटला शो? आवडल्यास तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा, तसेच लाईकही करा. धन्यवाद.